बत्तीस वर्षीय तरुणाला तेहतीस kv लाईनच्या ताराचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू. पारवा येथील घटना. पाळलेल्या बकऱ्यांना चारा काढण्यासाठी झाडावर चढला, पण झाडाजवळून जात असलेल्या तेहतीस केव्हीच्या लाईनच्या ताराला स्पर्श झाल्याने तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास pusad तालुक्यातील ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या चिखली अनसिंग मार्गावरील पारवा येथे घडली आहे. सविस्तर बातमी अशी की ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या चिखली अनसिंग मार्गावर पारवा येथील एका बत्तीस वर्षीय युवक हा शेतातील झाडावर घरातील शेळ्यांसाठी चारा काढण्यासाठी गेला असता झाडाजवळून तेहतीस केव्हीची लाईन गेली होती. सदर युवक हा त्या विद्युत तारेच्या प्रवाहाच्या संपर्कात आला आणि सदर व्यक्तीचा हा घटनास्थळीच मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती पोलिसांना होताच घटनास्थळी पोलिस दाखल झाले असून मृतदेहाचा पंचनामा करणे सुरू होता. मृत्यू झालेल्या युवकाचे नाव राजू विठ्ठल गुहाडे, वय बत्तीस वर्ष, राहणार पारवा असे आहे. सदर व्यक्तीच्या मागे एक लहान मुलगा, एक लहान मुलगी, पत्नी तसेच आई असून वडिलांचे काहीच दिवसापूर्वी निधन झाले होते. सदर घरातील करता करवता व्यक्ती गेल्यामुळे पारवा गावामध्ये हळहळ व्यक्त केल्या जात आहे.